भाऊ, काय माल आणलाय?
मी फ्लावर आणली.
काय बाजार आहे आता सध्या फ्लावरला?
फ्लावरला 250 ते 300 रुपये बाजार आहे.
300 रुपये बाजार आहेत. गळीत निघते का नाही?
हा, बऱ्यापैकी आहे.
परवडत आहे ना या बाजारात?
ह्या बाजारात परवडते आता सध्या. या 2-3 वर्ष नाही, पण या वर्षी जरा चांगलं भेटले शेतकऱ्यांना थोडंसं.
शेतकऱ्यांना भेटले. आता लोकसभेच्या इलेक्शन झाल्या, खासदार म्हणून डॉक्टर अमोल कोल्हे निवडून आलेत.
हां.
यावेळेस कोणत्या विचाराचा आमदार आपल्या तालुक्यात व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आता तसं बघा, महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणजे माऊली शेठ खंडागळे, तुषार थोराते, त्याच्यानंतर मोहित शेठ ढमाले आमचे चाहते, त्याचप्रमाणे सतीश शेरकर पण आहे. तर तसं पाहायला गेलं तर सगळे उमेदवार टप्पायचे आणि त्यातले कोणाला उमेदवारी दिली तरी सगळे शेतकरी म्हणा, सर्वसामान्य माणूस म्हणा, तर त्यांच्या मताची सहमती. पण यावर्षी माझ्या अंदाजाने महाविकास आघाडीचाच आमदार होणार हे नक्की.
असं का वाटतंय तुम्हाला?
कारण सर्वांना आनंदाचं क्षण म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार, शरद पवार गट, मी ज्या माणसाला दैवत मानतो असे आमचे पवार साहेब यांच्या विचाराची जी सर्व माणसं आहे आणि त्या महाविकास आघाडीचाच आमदार व्हावा ही सर्व शेतकऱ्यांची वैयक्तिक माझी इच्छा आहे.
तुम्ही आमदार अतुल शेठ बेनके यांच्या कामगिरीवर समाधानी आहात का?
नाही, त्यांची पण कामगिरी योग्य आहे आणि चांगली.
मग तुम्ही असं म्हणताय त्यांची कामगिरी चांगली आहे, पण महाविकास आघाडीचाच आमदार होईल असं का तुमचं मत आहे?
कारण सर्व शेतकरी बांधव हे शरद पवार या साहेबांचे विचाराची सर्व माणसं आहे, त्याच्यामुळं थोडंसं त्या विचाराकडे पण गेलं पाहिजे.
आता तुम्ही जी नावं घेतली भाऊ, तुषार भाऊ थोरात आहेत, सत्यशील दादा शेरकर आहेत, मोहितदादा ढमाले, संभाजी शेठ तांबे आहेत, माऊली शेठ खंडागळे, अशी अनेक नावं महाविकास आघाडीकडून आपल्याला चर्चेत येताना पाहायला मिळत आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून.
बरोबर.
यामधून तुम्हाला योग्य असा उमेदवार कोण वाटते?
आता सर्वच उमेदवार आमचे असल्यामुळे कोणचं नाव न घेता सर्वच उमेदवार येतात त्या त्या ठिकाणी. शरद पवार साहेब ज्यावेळेस निर्णय सांगतील कोणाला द्यायचं, तर सर्व शेतकरी बांधव आणि सर्व समाज त्या उमेदवाराच्या मागं असेल. सर्व जे उमेदवार आहेत 6 जण, त्यातला कोणी उभा राहिला तरी त्याच्या मागं सर्व जनता उभी आहे.
म्हणजे असं तुम्हाला म्हणायचं आहे का 2024चा आमदार हा महाविकास आघाडीचाच असेल?
2024चा आमदार हा महाविकास आघाडीचाच होणार.
असं तुमचं मत आहे?
हा, बरोबर.
तुमचं गाव कोणतं?
माझं गाव उदापूर.
उदापूरचे आहेत तुम्ही. ओके, धन्यवाद.